अकोला वन्यजीव वनपरिक्षेत्रात जागतिक वन्यजीव सप्ताहनिमित्त विविध कार्यक्रमाद्वारे जनजागृती. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही अकोला परिसरातील ठळक घडामोडी. अकोला वन्यजीव वनपरिक्षेत्रात जागतिक वन्यजीव सप्ताहनिमित्त माननीय श्री अनिल निमजे, विभागीय वनाधिकारी, अकोला वन्यजीव विभाग अकोला यांच्या मार्गदर्शनात कारंजा सोहळ अभयारण्य येथे माननीय श्री चेतन राठोड सर, सहाय्यक वनरक्षक सहाय्यक वनसंरक्षक वन्यजीव अकोला यांच्या हस्ते वृक्षारोपण करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अकोला येथे निसर्ग कट्टाचे प्रमुख यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर हेडगेवार रक्त संचलन पेढी रक्त संकलन पेढी अकोला येथे आयोजित रक्तदान शिबिरामध्ये वन कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेऊन रक्तदान केले. मंगरुळपीर येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी काटेपूर्णा अभयारण्य येथे वन्य प्राण्यांच्या विविध रांगोळीद्वारे वन्यजीव यांचा संरक्षणाचा संदेश दिलाय. तसेच कारंजा सोहळ अभयारण्य अभयारण्याच्या भेटीदरम्यान श्री आदित्य इंगोले, सर्पमित्र वनोजा यांनी माहिती दिली आहे. यानंतर कासमार, फेटरा व वाघा या भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्लाइडद्वारे त्यांना स्लाइडद्वारे करून निसर्ग संरक्षणाचा संदेश दिलाय. त्यानंतर निसर्ग कट्टा अकोलाचे श्री अमोल सावंत व अकोला वन्यजीव विभागामार्फत श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाचे विद्यार्थी व आणि विद्यार्थिनी यांनी येऊन त्यांना काटेपूर्णा येथील जंगलात निसर्ग भ्रमंती करून जंगलातील वेगवेगळे पशुपक्षी यांची माहिती व ओळख करून दिली आहे. अकोला येथील श्री पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील वनशास्त्र शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना कॅमेरा ट्रॅप व वन्यजीव यांच्याबद्दल माहिती माननीय श्री महेश खोरे, विभागीय वनाधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग अकोला यांनी दिली आहे. गुलाब नबी आझाद महाविद्यालय बार्शी टाकळी व R L T college Akola येथून विद्यार्थी यांनी सुद्धा काटेपूर्णा अभयारण्य येथे भेट देऊन वन्यजीव संरक्षणाविषयी माहिती जाणून घेतली आहे. या कार्यक्रमाकरिता श्री अमित शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी वन्यजीव अकोला वनपरिक्षेत्र वनपाल श्री तुपकर करवाडे, सर्वश्री कांबळे, पोटे, सुरणे, राठोड, पाथरकर, गिरी, कुमारी या कुमार यादव यांनी परिश्रम घेतले. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.